सांगली किर्लोस्करवाडीतून रेल्वेचे बोर्डिंग तिकीट देण्यास नकार, प्रवाशांमधून संताप. सांगली किर्लोस्करवाडी आणि सांगली स्थानकावर थांबा मंजूर असलेल्या गाड्यांची तिकिटे काढताना रेल्वे कर्मचाऱ्यांकडून अन्य स्थानकावरून बोर्डिंग तिकीट दिलं जात असल्याचा प्रकार नागरिक जागृती मंचने उजेडात आणला. दोन्ही स्थानके नामशेष करण्याचा काही अधिकाऱ्यांचा हा डाव आहे असा आरोप त्यांनी केला आहे. सांगली आणि किर्लोस्करवाडीत थांबणाऱ्या रेल्वे गाड्यांची तिकिटे इतर रेल्वे स्टेशनच्या नावाने दिली जात आहेत, त्यामुळे या दोन्ही स्थानकांवरील तिकीट विक्री कमी दिसते आणि याचाच फायदा घेत तेथील थांबे रद्द करण्याचा डाव आखला जात असल्याचा आरोप संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की सांगली रेल्वे स्थानकावर चंदीगड ते नवी दिल्ली जाणाऱ्या यशवंतपूर चंदीगड संपर्क क्रांतीची 12 जून नंतरची तिकिटे मुद्दामहून सांगलीऐवजी मिरज स्थानकात घेण्याची अन्यायकारक सक्ती मध्य रेल्वे प्रशासन करते आहे, जेणेकरून संपर्क क्रांतीचा सांगलीचा थांबा कमी तिकीट विक्री दाखवून रद्द करण्याचा डाव मध्य रेल्वेच्या काही अधिकाऱ्यांचा आहे. किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशनवर दिल्लीला जाणाऱ्या वास्को निजामुद्दीन गोवा एक्सप्रेसची 10 जून नंतरची तिकिटे मुद्दामहून किर्लोस्करवाडीऐवजी मिरज किंवा कराड स्थानकाची घेण्याची सक्ती केली जात आहे, जेणेकरून या गाडीचा थांबा कमी तिकीट विक्री दाखवून रद्द करण्याचा डाव आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli, Kirloskarwadi.